माळशिरस तहसील कार्यालय या ठिकाणी आहोत. आज अखिल भारतीय होलार समाज संघटना यांच्या वतीने तहसीलदारांना जे निवेदन दिलं आहे त्या अनुषंगाने आपण काय सांगाल, नेमक्या आपल्या मागण्या काय आहेत?
आज अखिल भारतीय होलार समाज संघटना माळशिरस तालुक्याच्या वतीने आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांसह माळशिरसच्या तहसीलदारांना आणि या जिल्ह्याच्या डेप्युटी कलेक्टरला आज या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. निवेदन देत असताना मी स्वतः संघटनेचा राष्ट्रीय अध्यक्ष नंदकुमार केंगार, आमचे राज्याचे उपाध्यक्ष सुनील ढोबळे, आमच्या आंबेडकर चळवळीचे पश्चिम महाराष्ट्राचे नेते दयानंद धांजे, माळशिरस तालुक्याचे अखिल भारतीय होलार समाज संघटनेचे अध्यक्ष शिवाजी होनमाने, आंबेडकर चळवळीचे नेते विशाल साळवे, पश्चिम महाराष्ट्राचे आमचे संघटनेचे उपाध्यक्ष बाजीराव केंगार, आमचे आंबेडकर चळवळीचे या ठिकाणचे नेते प्रदीप धांजे, आम्ही सर्वजण आहे. या ठिकाणी निवेदन देत असताना आणि आपल्या चॅनलशी बोलत असताना या ठिकाणी अंतःकरणातून लाज वाटते, अतिशय दुःख वाटते की फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणणाऱ्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यातील आंबेजोगाई तालुक्यामध्ये दस्तगीरवाडी या गावामधला होलार समाजाचा 17 वर्षाचा इयत्ता 11वीत शिकणारा वारकरी संप्रदायाचा माळकरी एक विद्यार्थी त्या भागामध्ये वावरत असताना त्या गावातील काही जातीयवादी सवर्ण समाजाच्या गावगुंडांनी तू वारकरी संप्रदायाचा आहे, तू माळ घालतो, तू आम्हाला मटणचं जेवण दे आणि आम्हाला दारू पाज असा त्यांनी आग्रह धरून त्याला धक्काबुक्की सुरू केली. त्या आमच्या त्या अण्णा कृष्णा जालिंदर साळे नावाचा जो आमचा जो विद्यार्थी आहे या विद्यार्थ्याला दारू पाजत नाही आणि मटण चारत नाही म्हणून तिथल्या जातीवादी गावगुंडांनी गेल्या महिन्यामध्ये 8/2/2025 रोजी असे रिंगण करून त्याला प्रचंड असं अमानुषपणे मारहाण करण्यात आलेले आहे. जीवघेणा हल्ला त्याच्यावर झालेला आहे. कारण काय तर तू मागासवर्गीय आहे, होलार समाजाचा आहे, माळ घालतो, वारकरी संप्रदायामध्ये वावरतो, तुझी लायकी नाही म्हणून त्याला प्रचंड मारहाण करण्यात आली. त्या संदर्भामध्ये तक्रार दाखल करण्यासाठी एक महिन्याचा कालावधी लोटला गेला. फिर्यादीनं प्रचंड दहशत त्या ठिकाणी माजवली. काही लोकांनी फिर्याद घेण्यास टाळाटाळ केली. समाजातल्या अनेक कार्यकर्त्यांनी आम्ही सगळ्यांनी आग्रह केल्यानंतर काल 19 तारखेला बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई शहर पोलीस स्टेशनला ॲट्रॉसिटी ॲक्ट आणि इतर कलमान्वये आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. झालेला प्रकार निंदनीय आहे, अतिशय खेदजनक आहे की पुरोगामी महाराष्ट्रामध्ये मागासवर्गीय समाजाच्या होलार समाजाच्या एका मुलाला अशा प्रकारे सवर्ण समाजाच्या काही गावगुंडांनी बेदमपणे अमानुषपणे मारहाण करणं आणि गुन्हा दाखल केल्यानंतर तू गुन्हा मागं घे, नाहीतर तुला आणि तुझ्या कुटुंबाला खलास करून टाकू, अशा पद्धतीचं धमकीचं सत्र या ठिकाणी चालू आहे. म्हणून आम्ही सगळ्यांनी आज ठिकाणी येऊन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या नावे या जिल्ह्याचे उपजिल्हाधिकारी आणि या जिल्ह्याचे तहसीलदार तालुक्याचे यांना निवेदन दिलेलं आहे की झालेला प्रकार निंदनीय आहे. आपण स्वतः जातीनं या प्रकरणामध्ये लक्ष घालावं. ज्यांनी या तक्रार दाखल करण्यासाठी दिरंगाई केलेली आहे त्यांच्यावर कर्तव्यात कसूर केली म्हणून त्यांच्यावर सक्त स्वरूपाची कारवाई त्या ठिकाणी करण्यात यावी, त्यांना सस्पेंड करण्यात यावं. त्याचप्रमाणे ज्या लोकांनी गावगुंडांनी मारहाण केलेली आहे त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे अधिक संघटित गुन्हेगारी ॲक्टखाली त्यांच्यावर कठोर स्वरूपाचे कायदेशीर गुन्हे या ठिकाणी दाखल करावे, त्यांचा जामीन होता कामा नये. त्याचप्रमाणे त्यांना तातडीनं तडीपार करण्यात यावं आणि ज्या पीडित कुटुंबाला मारहाण झालेली आहे कृष्णा जालिंदर साळे म्हणून या फिर्यादीला आणि त्याच्या कुटुंबाला तातडीनं पोलीस संरक्षण देण्यात यावं. जर शासनानं त्यांना पोलीस संरक्षण दिलं नाही तर त्यांचा त्या ठिकाणी घातपात होण्याचा, खून होण्याची शक्यता आहे. म्हणून मुख्यमंत्र्याला निवेदनाच्याद्वारे आम्ही अखिल भारतीय होलार समाज संघटना माळशिरस तालुक्याच्या वतीनं आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे, शासनाने याची दखल घ्यावी. आजच रोजी महाराष्ट्राची आमची टीम आम्ही त्या ठिकाणी अंबेजोगाईला आणि बीड जिल्ह्यामध्ये पाठवलेली आहे. ती टीम सर्वे करून अहवाल आम्हाला सादर करेल आणि लवकरच महाराष्ट्रामध्ये जे राज्यव्यापी तीव्र आंदोलन या स्वरूपामध्ये केलं जाईल याची राज्यकर्त्यांनी दखल घ्यावी, एवढीच आपल्या चॅनलच्याद्वारे मी आपल्याला या ठिकाणी मागणी करतोय. आपलं जे चॅनल जनसत्ता मराठी जे आपलं चॅनल आहे, सचिन रणदिवे, आपण नेहमी आणि थोरात आपण नेहमी अन्याय झाला त्या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका घेतलेली आहे. अतिशय निर्भीड अशी पत्रकारिता आपली आहे. अनेक कुटुंबाला, अनेक दलितांना, उपेक्षितांना, अन्यायग्रस्ताला आपण न्याय देण्याचा प्रयत्न करत आहात. आपल्याही चॅनलच्या माध्यमातून आपण या ठिकाणी मुलाखत घेऊन हा प्रकार आपण राज्याच्या वेशीवर मांडताय, त्याबद्दल अखिल भारतीय होलार समाज संघटनेच्या वतीनं आपल्या चॅनलचं मी अंतःकरणपूर्वक स्वागत करतो.